बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पाहा मुंबई वार्ता न्यूज मराठी अंबरनाथ नगर परिषद हद्दीत असणाऱ्या कैलासनगर येथील मराठी शाळा क्रमांक एक आणि स्वामीनगर शास्त्रीनगर येथील तमिळ शाळा क्रमांक अकरा या दोन्ही शाळेची अतिशय बिकट परिस्थिती होऊन शाळेची दुरवस्था झाली होती या शाळेच्या छतावरील कोवले तुटल्याने पावसाचे पाणी शाळेतील विद्यार्थ्यांच्या अंगावर पडायचे आणि त्यातच विद्यार्थ्यांना शिक्षण घ्यायला लागायचे तर शाळेच्या भिंतीना तडे शौचालयाची दुरवस्था अशा विविध त्रासाला विद्यार्थ्यांना समोर जावे लागत होते ही बाब अंबरनाथ नगर परिषद माजी उपनगराध्यक्ष अब्दुल त्यांनी अंबरनाथ नगरपालिका प्रशासनासह शासन स्तरावर पाठपुरावा करण्यास सुरुवात केली गेल्या दहा वर्षाच्या पाठपुराव्यानंतर कल्याण लोकसभा खासदार श्रीकांत शिंदे व अंबरनाथ विधानसभा आमदार डॉक्टर बालाजी किनीकर यांच्या विशेष प्रयत्नातून शासनाच्या वैशिष्ट्यपूर्ण अनुदानातून कोटी निधी मंजूर करून घेत नगर येथील मराठी शाळा क्रमांक एक आणि स्वामीनगर शास्त्रीनगर येथील तमिळ शाळा क्रमांक अकरा या दोन्ही शाळेच्या नवीन इमारतीच्या कामाला मंजुरी मिळाली तसेच अंबरनाथ माजी उपनगराध्यक्ष अब्दुल भाई शेख यांच्या अठ्ठक पाठपुराव्याला अखेर यश मिळाले या दोन्ही शाळेच्या इमारतीच्या कामाचा भूमिपूजन सोहळा शुक्रवार दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आयोजित करण्यात आला होता तसेच माजी उपनगराध्यक्ष अब्दुल भाई शेख यांच्यासह शाळेतील विद्यार्थी शिक्षक स्थानिक नागरिक व पत्रकारांच्या शुभ हस्ते श्रीफल फोडून इमारतीच्या कामाचे भूमिपूजन करण्यात आले जी वन प्लस वन अशी इमारत शाळेच्या पाठीमागील बाजूस असणाऱ्या जागेत सर्व मूलभूत सोयी सुविधा असलेली सुसज्ज अशी इमारत उभारण्यात येणार असून सध्या जुनी शाळा आहे त्या ठिकाणी सुसज्ज असे खेळाचे मैदान देखील तयार करण्यात येणार असल्याचे शेख यांनी सांगितले या प्रसंगी बांधकाम विभागाचे राजेश तर्वी युवा सेनेचे महेश चव्हाण रोहित चलवादी यांच्यासह अनेक मान्यवर पदाधिकारी शिक्षक व स्थानिक नागरिक आणि विद्यार्थी उपस्थित होते मुंबई वार्ता प्रतिनिधी अंबरनाथ आता जे शिक्षकांनी माहिती दिली साधारणतः एकोणीशे चोवीस पासून ही शाळा स्थापन झालेली आहे हे वर्ष होतं वर्षापासून आम्ही या करत असतो आणि इथं आता शासनाने वैशिष्ट्यपूर्ण अनुदान त्याच्यातून नऊ कोटी रुपये या प्रोजेक्टला बहाल केलेले यामध्ये नगरपालिकेचे मुख्याधिकारी प्रशांत साहेब यांनी मुळाचं सहकार्य दिलेलं आहे आणि डॉक्टर बालाजी केदीकर आपले आमदार आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी आपले राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब यांच्याकडे पाठपुरवठा करून हे फंड मंजूर करून घेतलेले आणि ते एक भव्य दिव्य जी प्लस ची शाळा उभी राहणार आहे त्याच्यामध्ये सर्व सुख सुविधा असणार आहे आणि या शाळेमध्येच जी स्वामीनगर मध्ये माझ्या वाडामध्ये जी, जी तबीड शाळा होती ते विभागात असल्या कारणाने तिकडे लहान कोणावरती योग्य प्रकारे शिक्षणामध्ये अडथळा ती शाळा पण या इमारतीमध्ये शिफ्ट करणार आहे परिस्थिती बिकट आहे ही शाळा जर एकोणीस तेवीस शंभर वर्षे पर्वत आहे त्यामुळे आणि असल्यामुळे ही अशी परिस्थिती झालेली आहे आणि त्यामुळे नगरपालिका आता बांधण्यासाठी दोन वर्षापूर्वी प्रयत्न करत आहेत आणि आता जे इमारत मिळणार आहे आम्हाला खरोखरच चांगली मिळणार आहे आणि त्यामुळे इथून पुढे शाळेची प्रगती होत जाईल तर गेल्या वर्षी अशी पटसंख्या थोडी कमी होत चाललेली आहे या वर्षी आम्ही पालकांना सांगितलं की या ठिकाणी ही इमारत होणार आहे त्यामुळे या वर्षी गेल्या वर्षीपेक्षा जवळ दुप्पट ऍडमिशन या ठिकाणी प्रवेश झालेला आहे आणि अंबरमध्ये इतर शाळांपेक्षा जास्त प्रवेशा शाळा शाळे आहे कशामुळे यावरती आम्ही इमारत बांधणार आहे या आशेवरती आम्ही लोकांना प्रचार केला लोकांना सांगितलं झालेलं आहे आणि नवीन इमारत या ठिकाणी होणार आहे आता सांगितलं पाहुणे जवळजवळ वन प्लस वन या ठिकाणी एक नंबर शाळा क्रमांक एक कैलासनगर आणि स्वामीनगर क्रमांक अकरा या दोन इमारती दोन्ही शाळांची एक इमारत होणार आहे वन प्लस होणार आहे या ठिकाणी वीस रूम आहेत या ठिकाणी त्या ठिकाणी सेपरेट तुम्हाला ऑफिस रूम मिळेल मोठा हॉल मिळेल या ठिकाणी कम्प्युटर रूम मिळेल या ठिकाणी लॅब मिळेल लॅबोरेटरी असेल असं आणि त्याबरोबर खेळाचं मैदानी उपलब्ध मिळणार आहे त्यामुळे या ठिकाणी अंबराम एक सुसज्ज अशी नवीन खाजगी शाळा एक प्रतिस्पर्धा प्रतिस्पर्धक इमारत मिळणार आहे आणि या ठिकाणी गौरव गौरव गोरी मुलाच्या भविष्यासाठी एक चांगला पर्याय माननीय नगरसेवक अब्दुलबाई शेख आणि त्या ठिकाणी स्थानिक आपले प्रशासन आणि नगरपालिके प्रशासन नगरपालिका अधिकारी यांच्या प्रयत्नाने स्थानिक आमदार डॉक्टर बालाजी किनीकर यांच्या बहुमूल्य सहकार्यामुळे खासदार श्रीकांत शिंदेसाहेब यांच्या प्रयत्नामुळे ही आम्हाला सुसज्ज इमारत मिळणार आहे आणि नक्कीच आपल्या गोरगरीब मुलांचं भविष्य उज्ज्वल